हाय गाइस, तो हम गावी जा रहे हैं.
गाइस देखो.
हवा गावी जाऊया ना. Next station. तर आज अं, आम्ही गावी चाललो. अं, मी मी तन्मय आणि अथर्व चाललो. तर ते आज हवाडे अजून काही इले नाही हं. अं, मी इकडे स्टेशनवर आता इकडे पोहोचलोय, सँडहर्स्ट रोड का पोहोचलोय, तरी पण ते इले नाहीत. माका काय सांगितलं नाही की अं, स्टेशनवर भेटणार. तर बघूया आता स्टेशनवर भेटतात काय, सी एस एम टी भेटतात म्हणून सांगितलं नाही हा. तर बघूया भेटतात काय.
क्रॉस करून नाही जायचं. चल मग हे कर ना, क्रॉस कर ना.
इकडे थांब, इकडे थांब, इकडे. अथर्व जाऊया, जाऊया अथर्व.
अरे आज दे दूंगा रे तेरे को बाद में.
तर आता आम्ही सी एस एम टीला आलो आहे आणि ही ही लोक पण आले आहेत.
अरे आप क्या भाई
हे बघा, हा अथर्व, हा अथर्व आहे, हा तन्मय आले आहेत आणि हा आमचा एवढा भूषा आहे.
गाव जा रहा हूँ बोल रहा हूँ.
घेऊन जायचं आहे, बघूया.
हा बोल.
चल गाइस देखो भाई, गाव जाने की तयारी भाई. भाऊ सांग किती दिवस सुट्टी भेटली आहे तुका?
मी कॉलेज का तर सुट्टी नाही हा.
मग
पण काय करणार, आपले गणपतीत जाऊ का हवा गावी, म्हणून मी लवकर जातोय.
बस बस
सगळं डेकोरेशन वेकोरेशन करू जा.
डेकोरेशन वगैरे करूचा.
गणपती पण आमचा एक दिवस लवकर येणार सव्वीस तारखेला, म्हणून जातोय.
सही है सही है सही है. ये लोग युवराज भाई भी इधर है. युवराज अरे अरे अरे
हॅलो. मानसरोवर, मानसरोवर,
<laughs> नाही वाचलं ना इकडे. मानस मानस रोड
मान सरोवर, मानस सरोवर, अरे मानस सरोवर.
मानसरोवर. हॅलो,
तुका काय दिसला? तुका आता वाचला दिसला.
मानस सरोवर,
कोणता स्टेशन?
मानस रोवर. खाली या. काय पण असू,
एवढा काहीतरी ऍक्शन दे ना.
काय पण बोलतात.
गावी जाऊया चार चार दिवस म्हणत होतो, पण बघा आता गावी जाऊच्या टायमिंगला बघा याचा मडा पडला आणि लोकल मधनं जाणार गावी या. हवा गर गर्दी बघा किती.
उठवतो जोरात हलवतो उठवतो स्टेशनला.
हा हवा गावी जाऊया ना.
भाई आता आम्ही पनवेल स्टेशनवरती आहे आणि या दोघांची भांडणं चालू आहेत बघा गणपतीच्या विसर्जनावर. हाय गाईज, तर आम्ही जातो आज गावागाव. तर म्हणून साडेआठ वाजता पनवेलवरून ट्रेन सुटणार आहे करून. तर बघू आता किती वाजता आहे. तर याला मित्राला विचारा की किती वा किती सुट्टी घेतली आहे करून कॉलेजमधून. भावा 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 किती सुट्टी घेतली आहे कॉलेजमधून?
हा अरे आय सवलात ते नऊ सात दिवसाची फक्त सुट्टी भेटली आहे.
बाकी दिवस नाही येणार रे, विसर्जनला नाही थांबणार आहे तू?
लवडा विसर्जन विसर्जन शिवाय मी गावी गावी जाऊन येणार म्हणजे दहा दिवसाशिवाय येणार नाही अजिबात. बा सवला कॉलेज बिलेज प्रिन्सिप प्रिन्सिपलला बोललोय मी की नाही येणार आहे म्हणून.
कॉलेज फाट्यावर, कॉलेज फाट्यावर <laughs> काय बोललाय?
प्रिन्सिपल काय बोलला, मग मी तुला टी सी देतो.
विसरला फाट्यावर.
त्याला बोललो दे टी सी, काय करायचं ते कर.
आई जवली
काय गणपतीशिवाय काय इम्पॉर्टंट आहे काय भावा?
भाई, गणपती इम्पॉर्टंट आहे भाई. अथर्व किती दिवस सुट्टी घेतली भाई तुम्ही? किती दिवसाची सुट्टी घेतली? कानातले काढ ना लवड्या.
अकरा दिवसाची.
अकरा शिवाय त्याचं कॉलेज म्हणजे भाई बारा आहे, बट भाई तो गणपतीसाठी गावी आलाय. बघूया आता.
मेरा कॉलेज झंडू आहे साला.
कोई नाही, मला पण पाच दिवसाची सुट्टी भेटली होती. तर आता बघूया किती दिवस होते. तर भेटूया नंतर, बाय. अथर्व जा, अथर्व शॉर्ट देते का?
गोटी गोटी
ही पेटी कोणी?
आपण नाच डान्स केला, डान्स. अरे नाच
अथर्व
कोण खटारा रे ते
भाई गावात जाताना भाई गावात कसे पण झाड जागा ना चढव तरी पण चढला.
नाही बघ आज समजा. पप्पा म्हणत होते की पनवेलला जाऊन पण तुला बसायला नाही भेटणार, हे असं तसं. बघा आता माझा मित्र पण बसलाय, हा मी पण झोपलोय मस्तपैकी. माझा मित्र पण झोपलाय. अथर्व बाय. बघा ट्रेन मध्ये गर्दीच नाही. आम्हाला वाटलं गणपतीमुळे गर्दी असेल, आम्ही पनवेलला गेलो रिटर्न मारायला. बघूया आता पुढे काय होत आहे. तात्पुरता बाय.
जरा बाई अथर्व बाईला भूक पण लागली त्याच्याने गावात जाताना.
हवा रे ते हवा.
बोल पेपर दिला नाही म्हणून झोपतोय.
युवराज त्या वेफर नाही भेटले म्हणून झोपला. तर उठवते का? तर उठवते का? पोरगी येऊन बाजूत बसल्या मस्त. बाजूत पोरगी असल्याबद्दल काय बोलते? बोल बोल बोल.
I D मागेल इन्स्टाची.
<laughs> जायपर्यंत भाई आयडी घेणार असं बोलतोय तो त्या पोरीची. बघूया. ते पोरगे बघतात भाई, पोरगे आता उठून वरती येते युवा साईडचे. अरे मोठ्यानं बोललं की मोठा आवाज होता, मोठ्यानं बोलतोय मी काय ना. युवराज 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 उठ. ना राजापूरला,
युवराज आता एवढ्या लवकर मागा नको, शपथ नको, शपथ नको,
राजापूरला शपथ दिला राजापूर.
अरे
नको रे लवड्या.
गावाक जायचं नाही, आता झोपलो, मडा पडला बेंचूत.
चार्जिंग करतोय.
सगळे बोलतात की दादरला जाऊन इकडे सी एस एम टी ला जाऊन गर्दी भेटते, पण आम्ही आता एवढे लांब पनवेलवरनं जाऊन आलो, पण आम्हाला अजून तरी काही गर्दी झाली नाही. पूर्णच्या पूर्ण ट्रेन खाली आहे. त्यात त्यात एक त्यात एक शॉर्ट झालाय उगाच तरी आम्ही एवढ्या पनवेलवरनं जाऊन आलो. हा बघा, हा बघा आमचा भाऊ उगाच तरी इथे बसलाय. गण गणपतीला जायची काय, बाकी काय नाही. हा कोण फोन करतोय आता एवढ्या रात्री? हा ठीक आहे, थोड्या वेळाने भेटू. Next station.
तर काय अत्तरोबाई झोपलेला आहे आता, त्याला गरम झालाय. तर अत्तरोबाईला दाखव, अत्तरोबाई
अभी दे मेरे को चार्जिंग लगाना पडेगा.
गावात बोलत होतो, बोलत होतो गावात मी झोपून झोपल्याशिवाय जाणार, झोप नाही येणार. आणि आता झोपून गेलो एकदम एकदम ताट कोंबाट झाला, कोंबाट. जागा झाडवरती येऊन जागा आहे.
आता कुठे जरा गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आता आमची हालत बघा, एका एकामेकाच्या पायावर पाय ठेवून बसलेलो आहे. पूर्ण हालत.
इकडे इकडे पूर्ण गर्दी झालेली आहे, जाम गर्दी झालेली आहे.
कोणी मागवलं ते?
हा बघ, अथर्व भाई का चेहरा देखो, अभी पूरा का पूरा सैड हो गया अथर्व भाई. गर्दी देख के पूरा का पूरा सैड हो गया. पहला पहला एक्साइटमेंट में था, अभी पूरा सैड हो गया है.
हॅलो गायज, आम्ही आता संगमेश्वरवरून सुटलो आहे. तर आता आपण राजापूरमध्ये उतरणार. तर दोन तास ट्रेन लेट आहे. तर बघूया आता. अथर्व झोपलाय एकदम गार्ड अथर्व. तर मी आणि युवराज चाय पितोय, चाय. चाय मस्त. कोकण रेल्वेचा प्रवास भाई एक नंबर. आता भेटूया पुढे. ओके, बाय. भाई, अथर्व भाई उठलेला आहे आता. अथर्व उठ.
चाय अदरक चाय चाय चाय.
अथर्वने मस्त झोप काढली आहे भाई. आम्ही आता बसून आलोय मुंबईवरून डायरेक्ट गावापर्यंत रत्नागिरी. अथर्वने अशी झोप काढली ना भाई, शपथ. हा पण मस्त झोप दोन्ही भाई. फक्त मीच बसून येतो कोपऱ्यात बसून फक्त. बघू आता पुढचं कुठचं स्टेशन रत्नागिरी आहे. तर अथर्व, अथर्व उठ लवकर. एक डोळा उघडत का नाही भाई तुझा? एक डोळा भाईचा एक डोळा उघडतच नाही. अथर्व भाई, आता आपण कुठे आलोय भाई? उक्षी. उक्षीला आलोय, उक्षी. भाई, ट्रेन आता इकडून सुटलेली आहे. आता डायरेक्ट रत्नागिरीला थांबणार आहे ट्रेन. तर बघू काय आहे. इकडनं जाताना पण पहिला. भाई, काय सीन आहे रे
गावात उगतोय बंद.
काय?
बनव बनव बनव.
काय तो घेतलास काय?
अथर्व भाई
हा घेतलास का बॉट?
पडा ते अंतर पडात खाली खाली पडा. काय हा हुसा तुमचा
काय एवढा भुसळा इथं जायला उद्या काय या?
काय युवराज?
जेव्हा येत तेव्हा सांग, आता चालू कर.
अथर्व आठ वाजले, येड बघ. अथर्व आठ वाजले, अथर्व आठ वाजले, येड बघ.
चल शंभर रुपये काढा, तुझे आठ काढते काय मोबाईलच देणार नाही घरी.
किती वाजता पोहोचणार होतो अथर्व आपण? अथर्व
व्हिडिओ एडिटिंग मोबाईल माझ्याकडे सर.
काय
व्हिडिओ व्हिडिओ झाला की मोबाईल सगळे माझ्याकडे.
बाय ट्रेन फास्ट बाय भेंचो भेंचो. ओ गणपती मंदिर भाई. फायनली आता आम्ही रत्नागिरीला पोहोचलोय. तर हा तर कंटाळा आहे भाई, झोप झाले तरी कंटाळा आहे. मी पूर्ण रात्र झोपलो नाही अजून. डोळे बघ भेंचो. युवराज तिकडे खाली तो बघ युवराज. विठ्ठल विठ्ठल त्या बघ कोकणची वादा वादा व्हिडिओ
लवडे चढूक तयार हो. पाणी बॉटल वडापाव
सीट नाही भेटली ना युवराज, बॅगेत ना बघू ना एखादा असा उलटा रत्नागिरी.
खंय जाऊन बसाय काय झाला काय?
तुझ्यासाठी दोन शब्द काय बोलशील?
कोणासाठी?
हर्षलसाठी दोन शब्द काय बोलशील? मेसेज, एक छोटासा message. Good morning, good morning. काय की गुड मॉर्निंग सगळे आता गुड मॉर्निंग आले. त्याची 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 हॅलो, आता विलवड्यापर्यंत ये, आता विलवड्यात पोहोचू थोड्या वेळात. दे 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 दे. बाली कशी वाटते माझी बाली? कडक ना? इस भाई से इंस्पायर हुआ, इंस्पायर इसकी वजह से, इसकी इस भाई.
अभी मैं जाते जाते घर पे ले लूंगा. गायब, सीधा सीधा गायब है, गायब. इससे सौ रुपया सौ रुपया का ये लगाया था, वैसे तेरा भी नहीं है सौ रुपया. देखो, गद्दारी कर दो. इसका मोबाईल लेके जाने वाला हूँ मैं घर पे.
गद्दारी आहे. मोबाईल हवे आपल्याकडे येणार आहे. मोबाईल नवीन घेतला, अठरा हजारचा मोबाईल. भाई फ्लेक्स करतोय, फुल फ्लेक्स भाई. काय क्लिअरिटी भाई.
अठरा अठरा मधल्या तर शंभर देत नाही ना तो, हवेत उडतो जास्त. शंभर रुपयाला खिशात, मोबाईलच खिशात आहे.
रात्रभर जागा होता, आता झोप पूर्ण करून घेतो. दोन स्टेशन बाकी राहिले तर मी झोप पूर्ण करून घेतो भाई. भाई गर्दी कमी झालाय भाई. दिल दिल बसला आता तो मारा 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 चालू. तेरी यादे मुलाकात. वेरवलीला आलो, याला वाटलं वेलवडेला आलोय करून.
हो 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 हो, फोटोग्राफी चालू.
अथर्व, अथर्व, दादाची बायको.
हाँ थोड़ा पापी मैं गाली देता काफी, पर जिंदगी में बढ़ने के लिए कभी न चाटी। तीन बटन से बाहर छाती, शाइन मारे प्राउड से, और भाईचारा रखे न करते देख के हम जाती।